नमो बुद्धाय. सर्वांना सप्रेम JayBhim. आज आपण ऐकणार आहे अंगुलीमाल यांची सत्यकथा. एके दिवशी काही गावकरी लोक भगवान बुद्ध यांच्याकडे येतात आणि भगवंताला म्हणतात, भगवंता, या जंगलामध्ये एक खूप महाभयंकर दरोडेखोर आहे. त्याचे नाव आहे अंगुलीमाल. तो खूप निर्दयी आणि क्रूर आहे. जो कोणी त्यांच्या मार्गाच्या वाटेवर जाते तो त्यांची हत्या करून त्यांचे बोटं गळ्यात घालतो. त्यामुळे सर्वजण भयभीत आहे. तुम्ही त्या जंगलाच्या मार्गावर जाऊ नका. भगवान बुद्ध शांतपणे म्हणतात, भय उत्पन्न होणे हे अज्ञानातून जन्म घेतो. तो हिंसक आहे कारण त्याच्या अंतःकरणात अंधार आहे. मी त्याच्याशी करुणेने बोलेल. मग भगवान बुद्ध त्या जंगलाकडे जातात. भगवान बुद्ध त्या घनदाट जंगलातून एकटेच चालत होते. त्या सकाळी जंगलात सूर्याची किरण झाडाच्या पाण्यातून झिरपत होती. वाऱ्याने झाडाची पानं हलत होती. जणू निसर्गच त्या दिव्य भेटीची तयारी करत होता. दुरून अंगुलीमाल भगवान बुद्ध यांना बघतो. त्याच्या हातात तलवार, डोळ्यात राग, केस विसकलेले, शरीरावर रक्ताचे डाग आणि गळ्यामध्ये हाताच्या बोटाच्या माळा. अंगुलीमाल ओरडतो, थांब रे संन्याशा, पुढे गेलास तर जिवंत राहणार नाही. पण भगवान बुद्ध थांबत नाही, चालतात. ते शांत, स्थिर, निर्विकार पावलांनी पुढे चालत राहतात. अंगुलीमाल रागाने संतापतो. तलवार घेऊन भगवान बुद्धाच्या मागे रागाने, द्वेषाने धावतो. तो खूप धावतो. अंगुलीमालाला नवल वाटतंय, आपण एवढ्या जोराने धावत आहे, आजपर्यंत असं झालं नाही आणि हा संन्याशी तर शांत चालत आहे, तरी आपण त्याला पकडू का शकत नाही? सकाळपासून धावून सुद्धा दुपार होते. अंगुलीमाल धावून धावून थकतो, तरी सुद्धा अंगुलीमाल भगवान बुद्ध यांना पकडू शकत नाही. गरम मातीत त्याचे पाय भाजतात. मग थकून रागाने, क्रोधाने ओरडून अंगुलीमाल म्हणतो, अरे संन्याशा, थांब ना. तेव्हा भगवान बुद्ध शांतपणे उत्तर देतात, अंगुलीमाल, मी थांबलेलो आहे, तूच थांब. अंगुलीमाल हे ऐकून थबकतो. तो आश्चर्याने विचारतो, कस काय तुम्ही चालत आहात आणि म्हणता थांबलात? भगवान बुद्ध गंभीरपणे म्हणतात, मी सर्व प्राणीमात्रावर हिंसा करणे सोडलं आहे म्हणून मी थांबलो आहे, पण तू अजूनही हत्या आणि पापाच्या मार्गावर चालत आहेस म्हणून तू थांबलेला नाही आहेस. असं सतत पाप कर्म करत राहशील, तुला दुःखच दुःख मिळेल. दुसऱ्या जीवांना अशांत करून तुला शांती कशी मिळेल? भगवान बुद्धांच्या वचनांनी अंगुलीमालाचे हृदय हादरून जाते. त्याचे हात थरथर करू लागतात, तलवार खाली पडते, त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. तो भगवान बुद्ध चरणी पडतो आणि म्हणतो, भगवंता, मी पापी आहे. कितीतरी लोकांना मी मारलं, त्यांचा आवाज अजूनही माझ्या कानात घुमतो. मला वाचवा भगवान, मला वाचवा. त्या दिवशी अंगुलीमालाने आपल्या जीवनातील सर्वात मोठे निर्णय घेतला. त्याने शस्त्र फेकून दिले आणि भगवान बुद्धाच्या चरणी शरण आला. आणि भगवान बुद्धाने सुद्धा यही भिक्खवे म्हणून अंगुलीमाल्याला भिक्खू संघात सामील केले. अंगुलीमाल जेव्हा भिक्षू होतात त्यांच्या जीवनात एक घटना घडते, ती अशी. एके दिवशी जंगलामध्ये एका स्त्रीच्या प्रसूती वेदनेचा आवाज ऐकू आला. ती स्त्री गर्भवती होती. ती प्रसव वेदनेने तडफडत होती. लोक तिच्या अवतीभोवती होते, पण तिची मदत कोणीही करत नव्हते. तेव्हा त्या जंगलामध्ये खूप जोराचा पाऊस, वारा आणि विजा होत होत्या.
भिक्षू अंगुलीमाल हे दृश्य बघतात आणि भगवान बुद्धाकडे जातात आणि भगवान बुद्ध यांना वंदन करून म्हणतात, भगवान, जंगलात एका स्त्रीला प्रसूती वेदना होत आहे, तिची आणि बाळाचे जीव धोक्यात आहे, कृपया रक्षा करा भगवान, रक्षा करा. भगवान बुद्ध शांतपणे म्हणतात, हे अंगुलीमाला, तुरंत त्या स्त्रीकडे जा आणि तिथे गेल्यानंतर ती स्त्री तुझ्यापेक्षा लहान असेल तिला कन्या म्हण, ती तुझ्या एवढी असेल तिला बहीण म्हण, जर ती तुझ्यापेक्षा मोठी असेल तिला आई म्हण व असे म्हण की जेव्हापासून माझा धम्मामध्ये नवीन जन्म झाला आहे त्या क्षणापासून मी कोणतंही पापकर्म केलं नाही, ना कायेने ना वाचेने ना मनाने. माझं पुण्यकर्म, माझं सत्यबल तुझी व तुझ्या बाळाची रक्षा करो, असे जाऊन तिथे म्हण. अंगुलीमाल लगेच भगवंताला वंदन करून त्या स्त्रीच्या दिशेने धावत गेला आणि त्या गर्भवती स्त्रीला जाऊन म्हणाला, हे बहीण, तू भयभीत होऊ नकोस. ज्या क्षणापासून माझा धम्मामध्ये जन्म झाला आहे, मी भिक्षू झालो आहे, तेव्हापासून मी कोणत्याही प्रकारची हिंसा कायेने वाचेने मनाने केली नाही, तेव्हापासून मी कोणतंही पापकर्म केलं नाही. ह्या माझ्या पुण्यबलाने, ह्या माझ्या सत्यबलाने तुझा गर्भ मंगल हो, तुझा व तुझा बाळ सुरक्षित राहो. अंगुलीमाल असं म्हणतात, त्या जंगलातील पाऊस, वारा आणि विजा लगेच शांत होऊन जातात. त्याचे शब्द जणू चमत्कारच झाले. थोड्या वेळात ती स्त्री सुखरूप बाळाला जन्म देते. आई व बाळ दोघांचे प्राण सुरक्षित वाचतात आणि संपूर्ण गाव थक्क होतो. सर्वजण म्हणतात, तो जो कधी मृत्यू देत होता आज जीवन देऊन गेला. त्या दिवसानंतर अंगुलीमाल यांनी लोकांना अहिंसेचा, सत्याचा धम्म शिकवला. काही दिवसानंतर भगवान बुद्धाच्या शिकवणीमुळे अंगुलीमाल भिक्षू सुद्धा अरहंतपदी होऊन निर्वाणास प्राप्त झाले. नमो बुद्धाय.